नमस्कार युट्यूब फॅमिली, या जेवण करायला. आता दुपारचे वाजलेले आहेत 1:30. तर तुमचे सगळ्यांचे जेवण वगैरे झाले नाही कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे चालू आहे सगळ्यांचं आमचं जेवण.
आम्ही आता आलेलो आहोत
आज खूप दिवसानंतर आम्ही सगळेजण एकत्र जेवायला बसलेलो आहोत. बघू शकता इकडं दादू लाल वरण आहे, भात आहे. कोणा कोणाला आवडते कमेंट करून सांगा. इकडं आहे प्रज्ञा, प्रज्ञा पण जेवण करते.
मी जेवायले.
आता आम्ही पण जेवण करतो. आम्ही इकडे घेतले वाढून. इकडे आहे अर्चना, तुम्हाला दाखवतो. हे बघा.
हाय सर्वांना, या जेवण करायला. आमचं जेवण चालू आहे. तुमचे जेवण झालं का नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि घरात हे बघा राडा कसा पडलाय सगळा. अरे अरे अरे, तुम्हाला मी पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो आता.
राडा पडलाय ओले, काय सांगावा.
पाठच्या कॅमेऱ्याने सगळं दाखवतो आपल्या घरी जेवायला काय काय आहे. आज दुपारचं जेवण आहे, कारण की पोरं बोलले आता रोज कंटाळा आलाय, त्याच्यामुळे तिखट वरण भात केलेलं आहे, बनवलेलं आहे. तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याने दाखवतो मी. व्हिडिओ आपला कंपल्सरी बघत राहा, सगळं तुम्हाला दाखवतो. गहू आपल्या गावाकडून आणलेले आहेत. अर्चनाचे मावस भाऊ गावाकडून आले होते, ते गहू घेऊन आले. तुम्हाला दाखवतो मी नक्कीच, तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. तर बघा इकडं जेवण करते अर्चना. हे बघा इकडं असा तिखट डाळ, पापड, हे वरण तिखट, मी चपाती घेतली. इकडं दादू, हे बघा इकडं दादू जेवतोय, इकडं प्रज्ञा जेवण करते.
हा मग वरण हे वरण दाखवा, हे वरण दाखवा.
हे बघा इकडं तिखट असं वरण आहे मस्तपैकी झणझणीत. कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा. आणि इकडं बघा हे सगळं आपला राडा पडलाय असा. हे रात्रीची डाळ वगैरे होती उरलेली, तशीच आता तिनं पाणी टाकून फेकून द्यायचे प्रयत्न चालले अर्चनाचे. हे बघा इकडं दादू प्रज्ञा.
आता रोज आपल्या लाईव्ह चालू आहे ना, तर रोज आपल्याला सकाळचा खूप उशीर होतो जेवण करायला पण.
3 वाजले.
आणि आज तर पोरं पण शाळेत गेले नाही.
तर चला बघू, तुम्हाला नक्कीच दाखवतो मी. थोडेसे आपल्याला गहू आणलेत, आपण तुम्हाला नक्कीच दाखवायचे प्रयत्न करू. आपला व्हिडिओ तुम्ही बघण्याचे नक्कीच प्रयत्न करा. या जेवण करायला मस्तपैकी पापड, तिखट डाळ, वरण. कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा.
दळण साफ करायचं होतं, केलं तर करी, नाही तर उद्या कर.
हा अजून दळण बी राहिले तरी बी दिवसभर चाललंय, कामच व्हाय ना.
उशिरा उठलोत ना आज, रात्रीचं लाईव्ह लावून खूप उशीर झाला ना झोपायला, सकाळी जाग येत नाही.
हा
आणि कपडे पण धुवून घेते लवकर. हे बघा कपड्याचा राडा दाखवा. चला लवकर युट्यूब फॅमिली करते आता पटकन काम. काय करावा, कामाचं लय टेन्शन आहे.
इकडं झालेत थोडे भांडे घासून. हे बघा आता तुम्हाला दाखवतो अर्चना कपडे धुताना. चला भांडे वगैरे घासून झाले आहेत, तर चला आता हे बघा इकडं दादू प्रज्ञा बसलेले आहे. तर हे बघा इकडं चालू अर्चनाचे कपडे धुणं. काय झालंय?
कट्टाळा आला बाई, कट्टाळा आला. दिवसभर कामात जातय, संध्याकाळी लाईव्ह मध्ये जातय, बसायला सुद्धा टाइम नाही मला.
हा काय झालंय?
ऊस बघा किती मोठी.
गेली.
काय झालंय, काय झालंय, कुठं काय झालंय, दिवसभर कामात चाललाय.
अख्खा दिवस चालला ना तो, हा कपडेच धुणं व्हाय ना त्या ह्याच्यानी.
काय अख्खा दिवस चाललाय. तुम्हाला वाटतंय घरी काय करती, कपडे भांडे खाणं पिणं लादी लेकर शाळा लेकराचं ध्यान द्यायचं, जरा दिवस माझा त्याच्यात जात आहे. एक दिवस तुम्ही घरी राहून बघा करून कसं वाटतंय. हा घेते आता कपडे धुवून, कायच फायदा तुमच्यापाशी बोलून, माझं काम मलाच कर नाही. चला
तर बघू शकता आता अर्चनाचं चालू काम. आजचा आपला एवढाच व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
नक्कीच कमेंट करून सांगा बहिणींनो तुम्ही. बघा हे राडा, हे बघ, हे कपडे, हे कपडे कमीत काय कपडे.
हे बघ बापा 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 बापा.